आणि स्ने लग्नाच्या वाढदिवसाच्या एखाद्या हॉटेलमध्ये आलो सर्व पूर्ण नागेटची आणि स्नेहालची पूर्ण फ्राई सांगत होती रागेटची आणि पूर्ण स्नेहलची फॅमिली आम्ही सर्व हॉटेलमध्ये आलोय आणि आज त्यांची एनिव्हर्सरी आम्ही एन्जॉय करतो सांगू ना आपण आता सगळ्यांकडे असं दाखवू ए पण काढायचं मग हॅलो

लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा नागेशला आणि स्त्रियाला माझ्याकडून आणि सर्व पूर्ण परिवार परिवार स्नेहाचा आणि नागेशच्या दोन परिवारचा नागेशला आणि स्त्रियाला खूप खूप भरभरून भरपूर दे आणि त्यांच्या पूर्ण संसार त्यांचा सुखाचा समाधानाचा ब्लेसिंग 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 ब्लॅसिंग तिच्याकडून ब्लॅसिंग भेटायला